नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, यावर्षीचं आपण कपाशी बियाणं घेतलं असाल आणि कपाशी बियाणाच्या पॉकेटवरची ही मागची बाजू आपण पाहत आहोत. तर बघा, हे टुथफुल लेबल असलेलं बियाणं पॉकेटची मागची बाजू आहे. तर कापूस उत्पादकांना 25 वर्षापासून संकरित बीटी कापसाचे प्रमाणित म्हणजेच सर्टिफाईड बियाणे मागणी करूनही मिळत नसल्याने टुथफुल लेबल असलेले बियाणे वापरावे लागते. या बियाण्याच्या पाकिटावरती लेबल क्लेममध्ये नमूद केलेली जनुकांची टक्केवारी संभ्रमित करणारी आहे. बियाणे कायदा 1966नुसार बियाण्याच्या लेबल क्लेममध्ये बियाण्याची भौतिक आणि अनुवांशिक शुद्धता, इतर बाबी, इतर पिकांचे व तण बियाणे, उगवणशक्ती, ओलावा आणि बीटी प्रथिने तसेच त्यांचे प्रमाण आदी महत्त्वाच्या बाबी नमूद असतात. प्रत्येक कंपन्याच्या पाकिटवर बीटी जनुकाचे प्रमाण 90 ते 95% असल्याचे नमूद केलेले आहे. आपण पाहून घ्या. पाकिटमधील बियाण्याची संख्या किती, बियाण्यामधील बीटी जनुकाची टक्केवारी नेमकी कशी काढली, या जनुकाचे कापसाचे खोड, पाने, पाते, फुले व सरकी यातील प्रमाण किती, बियाणे उगवल्यानंतर त्या झाडामध्ये बीटी जनुके कार्यक्षम राहण्याचा काळ किती, या मूलभूत बाबी मात्र या टुथफुल लेबलवरून कळायला काही मार्ग नाही. आपण पाहून घ्या. त्यामुळे काय होते की राज्य सरकारचा कृषी विभाग देखील या बाबी कधी बारकाईने तपासून सांगत नाही. यामुळे शेतकऱ्यांच्या फसवणुकीला कारणीभूत ठरतात. तसेच लेबल क्लेममध्ये बियाणे उत्पादनाचं वर्ष कधीकधी म्हणजे नमूद नसते. त्यामुळे ते बियाणे उत्पादन वर्ष, राज्य तसेच ते बियाणे F1 आहे की F2 आहे हे सुद्धा लगेच कळत नाही. F1च्या तुलनेत F2 बियाण्याची उत्पादकता तशी कमी असते. न विकलेले बियाणे परत कंपनीकडून घेतले जाते. आपण पाहू शकता की प्रत्येक कंपनी दुकानदाराकडून न विकलेले बियाणे दरवर्षी परत घेतं. बियाणे उत्पादनाचा खर्च अधिक असल्याने बियाणे नष्ट करणे शक्य नाही. त्यामुळे ते पुढील वर्षी ते बियाणे नवीन पाकिटमध्ये बाजारात येण्याची दाट शक्यता राहते. त्यामुळे शेतकऱ्याचं फसवणूक दरवर्षी बियाण्यामुळे होत राहते.